नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला आता टी एच आर हा नोंदवायचा आहे. टी एच आर नोंदवायला घाई अजिबात करू नका. जरी तुम्ही सात तारखेपर्यंत जरी टी एच आर नोंदवला तरी आपले पंचवीस दिवस पूर्ण होतात, त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. तुम्हाला टी एच आर भरण्याच्या संदर्भात आज सगळ्या गोष्टी, तुमच्या मनामधील असलेल्या साऱ्या शंका आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या दूर होतील. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढची येणारी व्हिडिओ ही आपोआप येईल, तुम्हाला सजेशन तसं दिलं जाईल, तसं नोटिफिकेशन येणार, याच्यासाठी सांगते. आणि व्हिडिओ पूर्ण मन लावून बघा, कारण की आपल्याला हे दर महिन्याला करायचं काम आहे. आपल्यासमोर खूप साऱ्या अडचणी येतात, मला माहिती आहे, कारण की मी एक सेविका आहे, मी स्वतः प्रत्यक्ष ते काम करते आणि ते काम करत असताना ज्या अडचणी मला जाणवतात त्याच अडचणी तुम्हाला देखील येतात. कदाचित काही अडचणी मला या माझ्या कमी होत असतील, परंतु आपल्याला जास्त पण कदाचित येत असतील. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला टी एच आरच्या संदर्भातील विषय आहे की आपल्याला गरोदर स्तनदा सहा महिने तर तीन वर्षे लाभार्थींचा टी एच आर, म्हणजे आपण तीन मॉड्यूलमध्ये टी एच आर हा नोंदवत असतो. आणि काही जणांच्या मनामध्ये अशी शंका आली की आपण केवायसी केली आणि परत ते ऑप्शन येतंय, आता ते ऑप्शन नेमकं काय येतंय, सगळ्या शंका तुमच्या दूर करणार आणि त्याच्यानंतर मग आपल्याला काय पर्याय निवडायचा आहे हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. कारण की आपल्याला कार्यालयाकडनं सांगण्यात येतं की तुम्ही केवायसी केल्याशिवाय टी एच आर भरू नका, स्किप करू नका आणि टी एच आर भरू नका. परंतु प्रत्यक्षमध्ये अडचणी ह्या किती येत आहेत ही एक सेविका म्हणून मला नक्कीच लक्षात येत आहे. परंतु ज्या गोष्टी सोप्या आहेत त्या मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आणि ज्या कठीण आहेत तर त्याला आपण कशा पद्धतीने करायचं ते ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी आधी आपल्याला गरोदर माता, स्तनदा माता, नेमकी टी एच आर कोणाच्या संदर्भामध्ये जास्त अडचण येते ते देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. आणि आपल्याला एक तर सात दरम्यान तारखेदरम्यान जरी तुम्ही टी एच आर नोंदवला, बघा मी अजूनही एकही बालकचं टी एच आर नोंदवलेला आणि एक तर सात तारखेदरम्यान जरी नोंदवला तरी आपले पंचवीस दिवस आरामात येतात आणि पुढच्या महिन्याला ऑप्शन ओपन होतं. परंतु याच्यानंतर मात्र उशीर करू नका, कारण की टी एच आर आपला पंचवीस दिवस भरणं हे देखील महत्त्वाचं आहे. कार्यालयाकडनं खूप आपल्यावर बर्डन येतं सांगितलं जातं, परंतु केवायसी कराय करण्यासाठीचा अपडेट येणार होता, ॲपमध्ये सुधारणा सुरू आहे असं त्या टीमने सांगितलेलं होतं, परंतु प्रत्यक्षामध्ये जर बघायला गेलं तर आता वेगळीच अडचण निर्माण झालेली आहे. ॲपमध्ये अजूनही केवायसी करण्यासाठी सुधारणा झालेली नाही. मी आज देखील त्यांच्याशी जुळण्याचा प्रयत्न केला, परंतु मला माझ्या गावामध्ये आज नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला त्यांच्याशी जुळता आला नाही. उद्या शनिवार आहे, परंतु सोमवारी मात्र मी नक्कीच प्रयत्न करेल, कारण की खूप साऱ्या ताईंना अजूनही अडचणी येतात. कारण की ही केवायसी एकदा केली, एकदा फोटो कॅप्चर केला का नंतर आपल्याला त्याच्याकडे बघायचंच नाही, कारण की आपलं प्रमाणीकरण हे होऊन जाणार आहे, परत परत ते करायचं काम नाही. तर चला तुमच्या मनातल्या शंका दूर करते. आता त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम T H R S C M याच्यावर आपल्याला क्लिक करावं लागणार. याच्यावर क्लिक केल्यानंतर आता आपण सर्वप्रथम गरोदर माताचं बघू. आता सगळ्या प्रकारचा टी एच आर तुम्हाला सांगून देते की कशा पद्धतीने आपण कुठल्या याला काय करायचंय आणि कुठल्या याच्यासाठी आपण काय करू शकतो. तर आधी सर्वप्रथम आपण ज्या गरोदर माता आहेत सगळं म्हणजे व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु आपल्याला पूर्ण समजून घ्यायचं. ज्या माझ्या नवीन लागलेल्या ताई त्यांच्या मनामध्ये पण खूप संभ्रम असतील. आधी गरोदर माता याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. आता माझ्या तीनच माता आहेत. आता माझ्या खूप साऱ्या ताईंकडे खूप सारे आकडे आहेत, खूप सारे जास्तीचे आकडे, तर त्यांनी काय करावं? तर माझ्याकडे लिमिटेड आकडे, त्याच्यामुळे मी सहज काम करू शकते. त्याच्यानंतर आपल्याला टी एच आर या ऑप्शनला क्लिक करायचं. अगदी सुरुवातीपासून काय दाखवते, कारण की माझ्या नवीन लागलेल्या ताईंना हे समजावं म्हणून. ते याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा तुमच्या समोर असं ज्यांची केवायसी झालेली आहे, आता केवायसी झालेली आहे गरोदर आणि स्तनदा माताची जर तुम्ही केवायसी केलेली असेल, फोटो कॅप्चर केलेला असेल तर त्याचं डायरेक्ट अशा पद्धतीनं ओपन होतं. पण दुसऱ्या लाभार्थ्यांचं काय ओपन होतं ते देखील आपण लाभार्थीच्या मॉड्यूलमध्ये बघणार आहोत. तर याचं दुसरं काहीच करायचं नाही. पंचवीस दिवसावर क्लिक करायचं, इथे संख्या टाकून घ्यायची आणि फोटोचं प्रमाणीकरण आपल्याला करायचं नाही. त्याच्यामुळे आता प्रमाणित न करता, कारण आता बऱ्याच जर बघितला हा मे महिना चालू आहे, बरेच जण अक्षय तृतीया झाल्यानंतर आमच्याकडे खानदेशमध्ये आखाजी म्हणतात, अक्षय तृतीया झाल्यानंतर बऱ्याचशा माहेरवासिनी या माहेरी जातात आणि जवळजवळ एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये माहेरी जातात. आपलं फोटोचं प्रमाणीकरण त्या मातेचं झालेलं आहे, मग ते आपण कशा पद्धतीने करायचं आणि आपण प्रमाणीकरण तिचं केलेलं आहे, तिची केवायसी केलेली, मग आता आपल्याला काही न करता कशाला व्हिडिओ कॉलमध्ये आपण फोटो कॅप्चर करायचा, त्याच्यासाठी दोन मोबाईल कुठून आणायचे? आपल्या ताई खूप काही शोधून काढतात, पण मी सोपं आणि सरळच सांगण्याचं काम करते. अगदी अजिबात व्हिडिओमध्ये फोटो कॅप्चर कशाला करायचं, फोटो हा समोरच घ्यावा लागतो, तो तुमचा कॅप्चर झालेला आहे. बघा माझ्या मातेचा कॅप्चर झालेला आहे, मला काय गरज आहे बघा, तिचं प्रमाणीकरण झालेलं आहे, आता ती माहेरी गेलेली आहे आणि एखादी जर भेटली तर ती अंगणवाडी केंद्रात येणार नाही आणि घरही खूप लांब लांब असतात, उन्हाचा कालावधी आहे, ऊन दहा म्हणजे आठ नऊ वाजेनंतरचं ऊन हे आपल्याला आपल्याला आजारी थोडी पडायचं, त्याच्यामुळे यांचं जर केवायसी झालेली आहे, यांचं फोटो प्रमाणीकरण झालेलं आहे, तर त्यांचं प्रमाणित न करता पुढे जा याच्यावर आपल्याला डायरेक्ट क्लिक करायचं आहे आणि डायरेक्ट पुढे जावर क्लिक करून तिचा टी एच आर नोंदवायचा आहे. अगदी सोप्या आणि सरळ भाषेमध्ये अगदी अशा पद्धतीने तुम्हाला डायरेक्ट करायचं आहे. तुम्ही जर पाहिलं त्या मातेचा टी एच आर भरून झालेला आहे. आता तशाच माझ्या दोघही मातांचा बी दोघी मातांची केवायसी झालेली आहे, त्यांचं त्याच पद्धतीने करणार, त्याच पद्धतीने तुम्ही पाहिलं, कारण की माझ्या त्या मातांची ई केवायसी ही झालेली आहे आणि फोटो प्रमाणीकरण देखील झालेलं आहे. तर मी अशा पद्धतीने आज प्रमाणित न करता अशा पद्धतीने त्याच्या तुमच्या समोर व्हिडिओच्या माध्यमातून नोंदवून देते, कारण की हे काम आपल्याला एकदाच करायचंय, एकदाच करायचंय. फोटो कॅप्चर करायला ह्या महिन्याला खूप अडचण येत आहे, त्याच्यामुळे अजिबात वेळ न दवडता एक तर सात कालावधीमध्ये प्रयत्न करायचं, सोडायचं नाही. सात तारखेपर्यंत आपल्याला परत तसं करायचं. बघा माझ्या तिघही मातांचं के वाय सी झालेली, फोटो प्रमाणीकरण झालेलं आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट प्रमाणित न करता पुढे जावर याच्यावर क्लिक, कारण की चेहऱ्याचंच प्रमाणीकरण करायला देखील खूप वेळ लागतो आणि ह्या महिन्याला फोटो कॅप्चर करायला खूप अडचण येते. हे मी स्वतः पाहिलं, मी करून पाहिलं आणि मी काल करून पाहिलं, आज पण करून पाहिलं आणि शेवटी आज ठरवलं की मी आज ज्यांचं के वाय सी झालेलं आहे त्यांचं डायरेक्ट टी एच आर भरून टाकणार, कारण की त्यांचं सगळं झालेलं आहे, मग आपण टेन्शन काय घ्यायचं. अशाच पद्धतीने मग आपल्याला आता लाभार्थ्यांचं देखील करून घ्यायचं. आता लाभार्थ्यांचं कसं, आता स्तनदा मातांचं दाखवत नाही, त्यांची पण माझी के वाय सी झालेली आहे. व्हिडिओ खूप मोठा होतो. आता आपल्याला तुमच्या समोर राहिलेले जे प्रश्न, आता तुमच्या समोर खूप सारे जण म्हणतायत की ताई की आमची के वाय सी झालेली तरी ह्या महिन्याला परत के वाय सी करा दाखवते. अजिबात नाही. एकदा के वाय सी केली, बघा असं देखील चित्र येतं, not found असं होतं, नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे हे होतं. एकदा के वाय सी केली गेली म्हणजे परत के वाय सी करावी लागत नाही. आता तुमच्या समोर कुठले ऑप्शन येत असतील ते आधी समजावून देते, नंतर मी माझा टी एच आर भरणार. फक्त तुम्हाला आता समजवते. आता बघा एक नंबरचीच मुलगी, आता हिचंच आपल्याला उदाहरण घ्यायचं. आता ही बघा आयेशा, ह्याच मुलीच्या टी एच आर मी क्लिक करणार. बघा क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर हे ऑप्शन आलेलं आहे. आता हे आधी समजून घ्या. बघा beneficiary parents guardian photo is not capture, म्हणजे त्या मुलीची के वाय सी झालेली आहे तर तिचा गार्डियनचा किंवा पालकांचा फोटो हा कॅप्चर नाही. तर हे असं काय येतंय, कारण की ज्या मुलांचं स्वतःचं आधार कार्ड आहे तर अशा मुलांचं असं जे येत आहे तर अशा मुलांचं डायरेक्ट स्किप करून टी एच आर भरणे, कारण की हिची के वाय सी झालेली आहे. तुम्ही खाली वाचलं असेल की टी एच आर वितरणासाठी कृपया लाभार्थ्यांचा फोटो घ्या आणि ई के वाय सी पूर्ण करा, हे तुम्ही वाचलं असेल, पण याच्यावर लक्ष द्यायचं नाही. तर हा मेन मुद्दा तुमचा हा आहे की beneficiary parents guardian photo is not capture, म्हणजे जी के वाय सी झालेली आहे तर तिचा फक्त फोटो कॅप्चर करायचा आहे आणि ह्या महिन्याला फोटो कॅप्चर करायलाच अडचण येत आहे, त्याच्यामुळे मी ह्या लाभार्थ्याचं डायरेक्ट स्किप करून टी एच आर भरणार, कारण की तिची के वाय सी झालेली आहे. आणि ही अडचण कोणाला येते, ज्यांचं स्वतःचं आधार कार्ड आहे, ज्या बालकांचं स्वतःचं आधार कार्ड आहे त्यांचं हे ऑप्शन येत आहे. आता हे एक झालं. आता याचं पुढचं ऑप्शन आपल्याला बघायचं आहे. आता बघा माझे ह्या दोन नंबरचं जे बालक आहे अर्सलान आवेश खाटीक, आता दोन नंबरचं बालक आहे बघा, हा बालक आहे, तर याची के वाय सी झालेली नाही, तर आपल्याला आता टी एच आरवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला ते पण ऑप्शन येणार बघा, आता टी एच आरवर क्लिक करणार. आता इथं तुम्ही बघू शकता, आता ह्या मी तुम्हाला काय बोलली, माझी ह्या बालकाची के वाय सी झालेली नाही, लाभार्थी पालक के ई के वाय सी प्रलंबित आहे, त्याच्यामुळे याची ई के वाय सी ही करायची आहे. ह्या मुलाचा दोनदा तीनदा याच्या पालकांचा फोटो कॅप्चर होत होता, परंतु ई के वाय सी होतच नव्हती. गेल्या तीन महिन्यापासून मी करते. आता याला सोल्युशन हे दुसरंच आहे की याची आई किंवा वडील किंवा आजी आजोबांच्या नावाने नोंदणी करणं आणि त्याची ई के वाय सी करणं. पण हा पर्याय देखील मला का आवडत नाही, कारण की आपल्याला आपण बालकांचं लसीकरण भरलेलं आहे, त्याची मागची हिस्ट्री आहे, त्याचं वजन उंची आहे, त्याचा सर्व डाटा जर आपण नवीन नोंदणी केली तर त्याचा डाटा डायरेक्ट क्लिअर राहणार, नील राहणार. मग माझे असे सातच लाभार्थी, तर मी अशा लाभार्थ्यांचं मी करणार नाही, त्याच्यासाठी वाट बघेल अपडेटची आणि त्या मुलांचं स्किप करून THR भरणार, कारण सातच मुलं आहेत, बाकीच्या सगळ्यांची के वाय सी झालेली आहे, त्याच्यामुळे ह्या लाभार्थीची मी स्किप करूनच THR भरणार. परंतु मी तोपर्यंत थांबणार, कदाचित अपडेट येऊ शकतो, तर स्किप करून THR हा मी त्याचा फक्त सात दिवसाचा भरेल, कारण की मग जर सात दिवसामध्ये जर अपडेट आला तर त्याची के वाय सी होते का याची मी वाट बघणार, म्हणून मी याचं स्किप करून सात दिवसासाठी THR भरणार. आता तुमच्या डोक्यात आलं असेल की कोणाचं येणार, आता याची ई के वाय सी याची ई के वाय सी बाकी आहे म्हणून त्याच्या त्याचं हे ऑप्शन आलं. आता राहिला प्रश्न की तुमच्या मनामध्ये की काही लाभार्थ्यांची के वाय सी झालेली आहे तरी त्यांचं ऑप्शन कुठलं आलेलं बघा, त्यांचं ऑप्शन कसं येणार इथे मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं. परत आता दुर्गेश ईश्वर चौधरी, आता हा या मुलाच्या टी एच आरवर आपण क्लिक करणार. आता बघा इथे पण तुम्ही जर पाहिलं तर ह्या मुलाच्या ऑप्शनला देखील असं आलेलं, कारण की याचं स्वतःचं आधार कार्ड आहे, याची ई के वाय सी जरी झालेली असली तरी याचं स्वतःचं आधार कार्ड आहे म्हणून त्याचा फोटो कॅप्चर करण्यासाठी आपल्याला सांगितलं जातं. तर अशा मुलांचा आपण स्किप करून THR भरायचा, कारण की याची ई के वाय सी झालेली आहे. फोटो कॅप्चर दर महिन्याला करा, ज्यांचं स्वतःचा आधार आहे ना की फोटो कॅप्चर करायला अडचण येते त्याच्यामुळे, आणि बरेचसे लाभार्थ्यांचे पालक हे देखील बाहेरी माहेरी गेलेले आहेत, त्याच्यामुळे आपले मुलं लहान असतात आणि लहान मातांच्याच माता या बाहेरगावी किंवा माहेरी जातात माहेरपणासाठी, त्याच्यामुळे त्या बाहेर गेलेल्या आहेत. तर याचं मी स्किप करून THR भरणार, कारण की याची के वाय सी झालेली आहे, परंतु स्वतःचा आधार कार्ड आहे म्हणून पालकांचा फोटो ते मागत आहे. तर याचं बी टेन्शन घेऊ नका, याची के वाय सी झालेली आहे हे लक्षात ठेवा आणि स्किप करून THR याचा आपण भरू शकतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता तुम्हाला ते पण उदाहरण दाखवते की ज्या लाभार्थ्यांचं स्वतःचा आधार कार्ड नाही तर त्यांचं कशा पद्धतीने ओपन होतं, <clears throat> त्यांची के वाय सी झालेली आहे. आता बघा मी तुम्हाला ह्या लाभार्थ्याचं उदाहरण दाखवते की इथं स्वतःचा आधार कार्ड बालकाचं नाहीये, तर आपण आता त्याच्यावर क्लिक करणार आहोत. बघा त्याच्यावर क्लिक केलं, आता ह्या लाभार्थ्याची के वाय सी झालेली आहे पण याचं स्वतःचं आधार कार्ड नाही, त्याच्यामुळे डाय याचे डायरेक्ट असे ऑप्शन ओपन होतात, एवढं लक्षात ठेवा. मग याचं आपल्याला काय करायचं, याचं डायरेक्ट आपण सरळ मी सांगितलं त्याच पद्धतीने, कारण की ज्या लाभार्थ्यांचं स्वतःचं आधार कार्ड आहे त्यांचं असं ओपन होणार नाही, परंतु ज्यांचं आईचं वडिलांचं पालकांचं आधार कार्ड लावून ज्यांची नोंदणी झाली त्यांचं डायरेक्ट आणि के वाय सी झालेली त्यांचं डायरेक्ट असं पेज ओपन होणार, त्यांचं चेहऱ्याचं प्रमाणीकरण करायची गरज नाही. चेहऱ्याचं प्रमाणीकरण ऑलरेडी दोनदा तीनदा झालेलं आहे, डायरेक्ट पुढे जावर क्लिक करायचं आणि THR हा नोंदवून द्यायचा. कारण की ज्या लाभार्थ्यांचं स्वतःचा आधार कार्ड आहे त्यांचाच आपल्याला फोटो कॅप्चर करायचा ऑप्शन येत आहे, बाकीच्यांचा आपण केलं नाही केलं तरी फरक पडत नाही, पण ज्यांची के वाय सी झालेली आहे त्यांचा आपण डायरेक्ट THR नोंदवला तरी पण काही हरकत नाही. बघा आता ह्या मुलीचं देखील स्वतःचा आधार कार्ड नाही, आईचा आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट त्याच्या तिच्या पंधरा दिवसा पंचवीस दिवसावर क्लिक करणार, तिचे चार पाकिट संख्या टाकणार आणि तिचा प्रमाणित न करता याच्यावर क्लिक करा, कारण की तिचं प्रमाणीकरण झालेलं आहे, के वाय सी झालेली आहे, पण आईचं आधार कार्ड वापरून झाले असल्यामुळे त्या लाभार्थ्यांचं डायरेक्ट टी एच आरचं पेज ओपन होतं. परंतु बाकीच्या लाभार्थ्यांचं स्वतःचं आधार कार्ड आहे त्यांचं असं पेज ओपन होणार नाही. त्यांची जरी के वाय सी झालेली असेल तरी, तर मग त्या लाभार्थ्यांचा आपण स्किप करून टी एच आर भरू शकतो. परंतु ज्यांची के वाय सी बाकी त्यांचा मात्र तुम्ही सात दिवसाचा भरा, पंधरा दिवसाचा भरा. कदाचित अपडेटचं काम हे अजूनही सुरू असेल, सुधारणा अजून सुरू असेल. आता काय म्हणावं, आता पूर्ण देशभराचं सर्व्हर आहे, त्याच्यामध्ये अडचण, कारण ते सर्व्हर खूप मोठं आहे आणि त्याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम देखील खूप आहेत. त्याच्यामुळे आपण एक दोनदा वाट बघायची, सात दिवसाचा भरा आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसाचा भरून टाकायचा. एवढं जरी भरलं तरी आपलं जे काम आहे, जे आपला टी एच आर आहे बालकांचा, तो तो कमी राहणार नाही. आणि तुम्ही डायरेक्ट तसंच राहू दिलं आणि वरून मॅडमांकडनं सूचना आल्या की वीस तारखेला आल्या की आता स्किप करून भरून टाका, त्याला काही अर्थ नाही. त्याच्यामुळे सात तारखेपर्यंत आपण विचार करायचा आहे. ज्यांचं के वाय सी होऊ शकतं त्यांचा प्रयत्न करायचा आहे आणि ज्यांचं होत नसेल तर त्यांचा सात दिवस किंवा पंधरा दिवसाचा टी एच आर भरा आणि ज्या लाभार्थ्यांची के वाय सी झालेली त्यांचं डायरेक्ट स्किप करून टी एच आर नोंदवा. तुमच्या मनामध्ये ज्या शंका होत्या त्या मी माझ्या पद्धतीने दूर करण्याचा प्रयत्न केला, कारण की ज्यांचं स्वतःचं आधार कार्ड आहे तर त्यांनाच अडचण येत आहे आणि ज्या लाभार्थ्यांचा आपण दुसऱ्यांचं टी एच आर म्हणजे दुसऱ्यांचा आधार कार्ड वापरून ज्यांची नोंदणी केलेली आहे त्यांचा टी एच आर आरामात बघा. आता माझं हे देखील आईचं आधार कार्ड आहे, आता सोनू एकनाथ मोरे, तर याचं देखील आईचं मी फोटो प्रमाणीकरण केलेलं आहे, के वाय सी केलेली आहे. तर अशा लाभार्थ्यांचा डायरेक्ट आपल्याला या पद्धतीने जाऊन टी एच आर नोंदवून घ्या. आज शक्यतो तुमच्याकडे असे लाभार्थी शोधा किती आहेत, के वाय सी किती लाभार्थ्यांची झालेली, ज्या लाभार्थ्यांची के वाय सी झालेली असेल त्या लाभार्थ्यांचं डायरेक्ट स्किप करून तुम्ही टी एच आर भरा. कारण की ज्यांच्या पुढे के वाय सी केले, तुम्हाला आता शोधायचं असेल की कोणाची के वाय सी राहिलेली आहे, ज्यावेळेस तुम्ही प्रत्येक ऑप्शनला क्लिक करणार, बघा ह्या ऑप्शनला क्लिक करणार, ज्यावेळेस तुम्ही ऑप्शनला क्लिक करणार, बघा आता टी एच आर आपण या ऑप्शनला क्लिक केलं, जर इथे तुम्हाला तुमचा हा पण प्रश्न आहे की के वाय सी झालेली कशी लक्षात येईल. आता माझ्या ह्या लाभार्थ्याची पालक लाभार्थी पालक ई के वाय सी प्रलंबित, म्हणजे याची के वाय सी बाकी. ज्यावेळेस आपण टी एच आर नोंदवतो त्यावेळेसच आपलं लक्षात येतं की कुठल्या बालकाची आपली के वाय सी बाकी आहे आणि ज्यांचा फोटो कॅप्चर करा असं येईल तर त्यांची के वाय सी झालेली आहे, हे देखील तुम्ही लक्षात आणू शकता. आणि तुम्हाला वाटत असेल तर तसं तुम्ही तुमच्या वहीवर लिहून घ्या. बघा हे ऑप्शन आलं म्हणजे तुमची के वाय सी ही बाकी आहे. आणि त्याच्यानंतर जर तुमचं बघा आता ह्या बालकाच्या याच्यावर क्लिक करते, हे ऑप्शन जर तुमचं आलं तर लक्षात ठेवा की याची तुमची के वाय सी झालेली आहे, कारण की इथं फक्त तुम्हाला फोटो कॅप्चर करा सांगितला जातोय म्हणजे के वाय सी झालेली आहे.
तर असे लाभार्थी तुम्ही आत्ताच डेली ट्रॅकरमध्ये जाऊन ह्या पद्धतीने क्लिक करून तुम्हाला कुठंच जायची गरज नाही, कुठंच शोधायची गरज नाही की तुमची के वाय सी बाकी आहे किंवा नाही, ह्या ऑप्शनवर तुम्ही करू शकता. हे ऑप्शन आलं त्या बालकाची शंभर टक्के के वाय सी झालेली आहे आणि के वाय सी करा जर सुरुवातीलाच ऑप्शन आलं तर समजून घ्या की त्या बालकाची तुमची के वाय सी बाकी आहे. आता काही बालकांचं आता बघा ह्या बालकाचं तुम्हाला दाखवते. आता इथं दोघंही ऑप्शन आले म्हणजे याचं सगळंच बाकी आहे. बघा, लाभार्थ्यांच्या पालकाचा फोटो घेतलेला नाही आणि के वाय सी अद्याप प्रलंबित आहे, कारण की ह्या मातेचं म्हणजे ह्या बाळाचं स्वतःचं आधार कार्ड आहे. मी तीन वेळेस ट्राय केला तर याचं होतच नाही, याचा फोटो देखील कॅप्चर होत नाही आणि याची के वाय सी देखील होत नाही. तर असं देखील ऑप्शन आलं तर समजून घ्या की याचं के वाय सी पण बाकी आहे आणि फोटो कॅप्चर करायचं देखील बाकी आहे. तर असे लाभार्थी तुम्ही सोडून आज ज्याही तुमचे के वाय सी झालेले आहेत, जे जे मी ऑप्शन सांगितले ते लक्षात ठेवा की हे जर ऑप्शन आलं तर याला बाजूला राहू द्यायचं, याचं लिहून ठेवा की याचं तुम्हाला के वाय सी करायची आहे. नुसतं के वाय सीचं ऑप्शन आलं त्याचं पण लिहून ठेवा के वाय सी करायचं आहे. आणि ज्यांचं तुम्हाला फक्त फोटो कॅप्चर करा असं ऑप्शन आलं समजून घ्या. आता हे ऑप्शन जर आलं तर तुम्ही डायरेक्ट त्या लाभार्थ्याचं स्किप करून THR नोंदवून घ्या. काम कमी करा, काम संपवण्याचं काम करा, कारण की फोटो कॅप्चर झालेला आहे आणि के वाय सी देखील झालेली आहे असा याचा अर्थ होतो. त्याच्यामुळे आता तुम्हाला दाखवूनच देते. आता बघा मी स्किप करावर क्लिक करते, स्किप करा क्लिक केलं तुम्ही बघू शकता इथं की त्या लाभार्थ्याचा जरी मी फोटो कॅप्चर केलेला आहे परंतु तो फोटो वारंवार ग-, करून देखील त्या फोटोला अडचण येत असल्यामुळे त्यांचा फोटो कॅप्चर करा असं सांगत आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर फोटो कॅप्चर होत असेल तर आपण फोटो नक्कीच घेऊ शकतो आणि इथं जाऊन देखील आपण तो फोटो घेऊ शकतो. बघा आता आपण जर याच्यावर क्लिक केलं, कारण के वाय सी झालेली आहे त्याच्यामुळे मेन मुद्दा आपला के वाय सी आहे. तुम्हाला वाटत असेल की आपल्याला आता फोटो कॅप्चर करायचा नाही तर आपण डायरेक्ट प्रमाणित न करता पुढे जाऊन देखील करू शकतो. आणि तुम्हाला जर वाटलं की नाही मला आता फोटो कॅप्चर करायचा आहे, ऑप्शन सुरू झालं. आता मी ह्या असे एक दोन लाभार्थी आहेत यांच्यासाठी मी सात तारखेची वाट बघेल. सात तारखेच्या दरम्यान जर माझ्याकडनं टाकलं गेलं तर बरं, नाहीतर मी डायरेक्ट स्किप करून THR हा नोंदवणार. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये गरोदर, स्तनदा आणि सहा महिने ते तीन वर्षे लाभार्थ्यांचा THR नोंदवून घ्यायचा आहे. तुमच्या मनातल्या शंका मला असं वाटतं दूर झाल्या असतील. जर तुम्हाला तसं वाटत नसेल तरी लक्षात आलं नसेल तर तुम्ही कमेंट द्या, मी नक्कीच जेवढ्या कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न करता येईल तेवढ्यांचा प्रयत्न करणं प्रयत्न हा करत असते. पण ताईनं तुमच्यासारखी मी पण एक सेविका आहे, कामाचा लोड हा खूप आहे, त्याच्यामुळे कदाचित तुमच्या एखाद्याच्या कमेंट माझ्याकडनं वाचल्या गेल्या नसतील तर मी दिलगिरी व्यक्त करते. कामाचा लोड हा जास्त असल्यामुळे कमेंट पण खूप साऱ्या असतात, तरी मला ज्या मेजर वाटतात की ज्यांना उत्तर देणं अनिवार्य आहे यांना मी नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करते. जेव्हा मला शक्य होतं तेव्हा मी नक्कीच कमेंट वाचते आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करत असते. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.